अहो भरल्या बाजारी ध्यानी तुम्ही मला हेरलं,
असं का?
हेरलं ते हेरलं, लगीन आपलं ठरलं. लगीन झाला, गुंडू झाला, आता एक काम हो उरलं.
आता आणि काय उरलं?
लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. कुठं कुठं जायाचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायाचं हनीमूनला, कुठं कुठं जायाचं हनीमूनला सांगा, कुठं कुठं जायाचं हनीमूनला. रातभर एकली जागू कशी, सासूंना अडचण सांगू कशी. रातभर एकली जागू कशी, सासूंना अडचण सांगू कशी. घरात मेवणं न दारात मेवणं, एकांत मिळवणं भेटायला. कुठं कुठं जायाचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायाचं हनीमूनला, कुठं कुठं जायाचं हनीमूनला सांगा, कुठं कुठं जायाचं हनीमूनला. हे लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा न काश्मीरला. कुठं कुठं जायाचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायाचं हनीमूनला, कुठं कुठं जायाचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायाचं हनीमूनला, कुठं कुठं जायाचं हनीमूनला सांगा, कुठं कुठं जायाचं हनीमूनला.
नाही नाही.
दिसली पाहिजेत भरपूर. पण मी म्हटलं अरेच्चा नाही, म्हटलं मलाच उशीर झाला, त्यामुळे मगाशी भरपूर असतील रसिक, आता ते बिचारे घरी गेले असतील, परत येणार आहेत. मला माहिती आहे हा महोत्सव 10 वाजेपर्यंत, आपला 12-1 वाजेपर्यंत रात्री चालणार आहे आणि आम्हीच उशिरा आलो, त्यामुळे क्षमस्व. पण खरोखरच अण्णा मी धन्य झाले हो. आणि 12 वर्ष एखादा महोत्सव चालवणं आज ह्या युगात, कारण कसं आहे, मी मगाशी म्हटलं तसं अर्थार्जन पाहिजे, पैसा पाहिजे. आज प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो, पण तरीसुद्धा तुमचे स्पॉन्सर्स आहेत, ते तुम्हाला मदत करतात आणि करत राहतील. कारण हा यज्ञ असतो, एखादा सुरू झाला की ती आहुती टाकत राहायची असते त्याच्यामध्ये, म्हणजे समिधा टाकत राहायची असते. आणि ती समिधा म्हणजे हा महोत्सव आहे आणि ती तुम्ही टाकत राहत आहात सगळे तुम्ही संचालक मंडळ. आणि तुम्हाला देव उदंड आरोग्य आयुष्य देव, सगळ्यांना भरपूर शांती देव, कारण शांती कुठल्या दुकानात मिळत नाही, ती आपल्या <laughs> मनात असते मनशांती. मला तरी कुठे आहे ती, मी तुम्हाला सांगते. ते म्हणतात ना, दुसऱ्या सांगे तत्वज्ञान स्वतः कोरडे पाषाण. आजपर्यंत माझं सगळं काम तुम्ही गोड मानून घेतलेलं आहे. अजूनही मनात उर्मी आहेत, अजूनही काम करायचं आहे, बरंच काम करायचं आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही माझी मालिका 4 वर्ष चालली. 4 वर्ष आजच्या काळात इतकं सोपं नाही आहे ते. आणि त्याच्यात मी माईची भूमिका केली, नंतर माई म्हातारी झाली. त्याच्यात असं दाखवलं की माई 80 वर्षांची होते, त्यामुळे जवळजवळ 1 वर्ष मी 80 वर्षांच्या एका वृद्ध महिलेचं सुद्धा काम केलं. पण मला आनंद झाला. डोक्यावर थोडेसे ती ती पांढरी छटा आली, ती सुद्धा करताना मला धन्य वाटलं, कारण ती भूमिका तुम्ही गोड मानून घेतली. एकेकाळी मी महाराष्ट्राची वंडर गर्ल होते, पण आज मला महाराष्ट्रात सगळीकडे माई म्हणून हाक मारतात. हे सुख म्हणजे नक्की काय असतं याचंच यश आहे असं मी मानते. आणि माझे परम मित्र इंडस्ट्रीमधले श्री महेश कोठारे यांनी मला हा रोल दिला, कारण माझी इमेज तशी थोडीशी ग्लॅमरस होती की एक नट्टापट्टा करणारी स्त्री किंवा आधुनिक वस्त्र घालणारी स्त्री, आणि त्याच्यात मी खानदानी कोल्हापूरची एक महिला होते आणि ती मी निभावली आणि तशा प्रकारची एक इमेज तयार झाली. नंतर बिग बॉस आलं माझ्या आयुष्यात आणि बिग बॉसमध्ये सुद्धा मी रमले. मला असं वाटायचं की मला तिथे झोप लागेल किंवा नाही, जेवण मिळेल किंवा नाही, अशा सगळ्या अनेक भीती होत्या मनात, पण मी घाबरले नाही तिकडे. तिथे राहणं सोपं नाही आहे बिग बॉसच्या घरात. सगळ्या आपत्तींना मी फेस केलं, सामना केला आणि मी व्यवस्थित झोपले. मला झोप व्यवस्थित लागली आणि त्याच्यातून मी तावून सुलाखून बाहेर आले. तुम्ही सगळ्यांनी तेही गोड मानून घेतले. आता बिग बॉस नंतर बघू काय वाढवून ठेवलंय. चांगलंच असेल, परमेश्वराने वाढवून ठेवलंय माझ्या आयुष्यात आणि ते मी तुमच्यासाठी करणार. नेहमीच मी तुमच्यासाठी झटत राहणार. अण्णा, पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे मी खूप आभार मानते. आणि जे निवेदक आहेत, मनोज तुमचं नाव, खूप सुंदर तुमचं निवेदन. हे निवेदन म्हणजे तारेवरची कसरतच असते. इकडून एक खुणावतो, आता बंद करा, तिकडून एक खुणावतो, हे नाव चुकीचं आहे, ते बरोबर आहे, पण तुम्ही सगळं समर्थपणे पेलता आहात. आणि सगळ्या ज्या नृत्यांगना आहेत त्यांनी छान नृत्य केलं, त्यांनाही त्यांचं अभिनंदन मी करते. आणि जे वादक आहेत ते अप्रतिम. शबुताई, तुमच्याबद्दल मी काय म्हणणार, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार मिळाले. यापुढे लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न राहो नेहमी आणि मान सन्मान तुम्हाला असेच मिळत जावोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद.